सर्व उपस्थित चिपळूण नागरीवर प्रेम करणारे आणि आमच्या लाडक्या साहेबांवर प्रेम करणारे सर्व चिपळूणवासीय आणि जिल्ह्यातल्या कानाकोपऱ्यातनं आलेले आपण सर्व आणि आदरणीय व्यासपीठ. खरं तर साहेब, हा कार्यक्रम आपण सकाळी 10:30 वाजता सुरू केला आणि 10:30 वाजल्यापासून ह्या फ्लोअरवर जवळजवळ 250 ते 300 माणसं आणि खालच्या फर्स्ट फ्लोअरवर कमीत कमी 200 माणसं, एवढ्या जनसमुदायात आपण हा कार्यक्रम आत्ता पार पाडत आहोत. खरं तर आम्ही तुमची बराच वेळ वाट पाहत होतो आणि ही मंडळी सगळी कमीत कमी 2 ते 2.5 तास बसलेली आहेत, हे तुमच्या प्रेमाखातर आणि साहेबांच्या प्रेमाखातर. आज साहेबांचा 78वा वाढदिवस. साहेब, हा वाढदिवस आम्ही दरवर्षी सहकारातली कार्यशाळा घेऊनच साजरा करतो. म्हणजे नुसता वाढदिवस साजरा करण्याचा नुसता प्रोटोकॉल करत नाहीत. उपस्थित असलेले सर्व सभासद, समन्वयक आणि हितचिंतक यांना बरोबर घेऊन प्रशिक्षण देऊनच हा वाढदिवस साजरा केला जातो. साहेबांच्याबद्दल थोडंसं मी ओळख इथे तुम्हाला सांगत आहे. साहेबांनी 1993ला स्थापन केलेली ही संस्था आता 32 वर्षाच्या कालखंडात आम्ही काम करत आहोत. आम्ही ज्यावेळी कॉलेज वयीन होतो त्यावेळी साहेबांनी ते त्यांच्या सर्व्हिसमध्ये असताना RDCC बँकेमध्ये सर्व्हिसमध्ये असताना ही संस्था स्थापन केली. त्यामुळे संस्थेच्या पूर्ण जडणघडण ही आम्ही प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहिली, त्यापेक्षा जास्त करून अनुभवली. कारण लहान वयात सगळ्यांना वाटत असतं की आई वडिलांनी आपल्याला जास्त वेळ द्यावा, आपल्याला फिरायला न्यावं किंवा बाहेर जावं, पण ह्या सगळ्या गोष्टीला मोड देऊन आम्ही ही संस्था साहेबांनी मोठ्या म्हणजे भरपूर अपार कष्ट करून ही जोपासली. हे करत असताना सहकार म्हणजे लोकांचा विश्वास, हा विश्वास आपण आत्ता पाहतोय की किती 100% म्हणजे लोकांकडनं मिळालेली हा प्रतिसाद आहे आणि ही उपस्थितीच अशी दर्शवते की आपण साहेबांवर किती प्रेम करतोय. साहेब, ज्यावेळी संस्था स्थापन द्यावी त्यावेळी साहेबांनी हा विचार केला होता की सर्वसामान्य लोकांना हात कसा देता येईल, कारण ज्यावेळी DCC बँकेत ते काम करत होते ते काही बंधनं काम करताना त्यांच्यावर होती आणि ती बंधनं पार करून आपण लोकांसाठी काय करता येईल हा विचार करून त्यांनी 93ला ही संस्था स्थापन केली आणि ती करत असताना लोकांसाठी ज्या ज्या सोयी साधने उपलब्ध करता येतील सहजतेने ती उपलब्ध करून दिली. आणि आज मितीपर्यंत साहेब गेले 32 वर्ष स्वतः इथे संस्थेत येऊन लोकांसाठी ज्यावेळी कर्ज मंजुरीचा प्रस्ताव येतात ते स्वतः इंटरव्ह्यू घेतो. आमच्याकडे पद्धत आहे साहेब इंटरव्ह्यू घेऊन कर्ज मंजूर करण्याची. साहेब रेग्युलर रोज सकाळी 9 वाजल्यापासून 2:30 वाजेपर्यंत संस्थेत असतात, सर्व कर्ज प्रकरण स्वतः मंजूर करतात. त्यामुळे मला वाटत नाही ह्याच्यापेक्षा वेगळं की मंजुरीचं काय असू शकते, कारण स्वतः त्यांनी त्यांच्या हाताखालून गेलेला प्रत्येक कर्जदार हा प्रामाणिकपणे स्वतः बांधील होतो आणि त्या पद्धतीने मंजुरीचं काम होतं.
आपली माणसं आपली संस्था हे ब्रीदवाक्य आमच्या संस्थेचं साहेब आहे आणि त्या ब्रीदवाक्यामध्येच आपलेपण आहे. म्हणजे प्रत्येक सभासद हा चिपळूण नागरीचा परिवार आहे. आता साहेब आमचे जवळजवळ 1,45,000 सभासद आहेत आणि साहेबांनी आणलेली संकल्पना म्हणजे समन्वयक संकल्पना जी गावोगाव दूर म्हणजे अंतर्गत जी गावं आहेत त्या गावांना ते कनेक्ट केलेले जातात. समन्वयक हे जे आहेत आपल्या 270 समन्वयक आपल्या गावागावातून काम करतात आणि जवळजवळ सगळ्या समन्वयकांना कुठचाही मोबदला न देता स्वेच्छेने काम करणारी ही यंत्रणा आहे. म्हणजे सहकारात जे वेगळेपण आहे किंवा ज्या वेगळ्या गोष्टी आहेत त्या आपल्या संस्थेने केलेल्या आहेत. त्याचबरोबर फिरती सेवा केंद्र ही संकल्पना साहेब आम्ही राबवतो. म्हणजे आता 50 शाखांच्या माध्यमातून आपण राज्यभर काम करतोय, पण जी गावं शहराशी जोडलेली नाहीत किंवा गावांपासून सुद्धा अंतर्गत भागात आहे तिथे प्रत्यक्ष एका ठराविक वेळेला तिथे जाऊन आमच्या संस्थेचं जसं शाखेचं काम चालतं त्याच पद्धतीने फिरती सेवा केंद्राच्या माध्यमातून काम चालतं. त्याचबरोबर संस्थेने सामाजिक बांधिलकी सांभाळताना नैसर्गिक आपत्ती असू दे, पूर हा सगळा सखल भाग आहे, त्यामुळे पुराचा फटका आम्हाला लगेचच बसतो. त्यामुळे पूरपर्जन्य परिस्थिती असू दे किंवा कोविड असू दे, यामध्ये संस्थेचा मोठ्या मोठ्या प्रमाणात सामाजिक बांधिलकीने सहभाग घेऊन संस्थेने मदत केलेली आहे मुख्यमंत्री सहायता निधीला. त्याचबरोबर कर्जाच्या बरोबरच ठेवी स्वीकारत असताना साहेब आमच्याकडे 12 पद्धतीच्या आरडीच्या स्कीम आम्ही राबवतो. त्यामध्ये 100 रुपयापासून तुम्ही मॅक्झिमम कितीही अमाऊंटपर्यंत आरडीचं जर दरमहा आपण पैसे भरून खातं काढू शकतो. या माध्यमातून जवळजवळ 6 ते 6.5 कोटीची ठेव दरमहा आरडीच्या माध्यमातून संस्थेत जमा होते. म्हणजे ही बाब मी मुद्दामून साहेबांना का सांगते की ह्या छोट्या बाबी आहेत, खरं आरडीचा हा खातेदार खूप सामान्य असतो, पण त्याच्यामधून येणारी जी अमाऊंट आहे ती फार मोठी आहे. आणि हे करत असताना गेल्याच महिन्यात आम्ही ठेव वृद्धी मास साहेब आम्ही घेतला होता. त्यात आम्ही उद्दिष्ट असं ठेवलं होतं की प्रत्येक शाखेने किमान 5 खाती दर दिवशी काढायची आहेत. असं महिनाभर आम्ही केलं आणि जवळजवळ 7,500 खातेदार आणि जवळजवळ 1 कोटीची रक्कम, म्हणजे त्या 7,500 खातेदारांकडनं दरमहा 1 कोटीचं संकलन, अशी खाते आम्ही ठेववृद्धी मासमध्ये काढली. आणि त्याचबरोबर त्या माहामध्ये 12 कोटीचे आम्ही डिपॉझिट स्पेशली ठेववृद्धी मास म्हणून जमा केली. आणि साहेबांचा वाढदिवस, जसं मगाशी मी सांगितलं की आम्ही सहकार मेळावा किंवा कार्यशाळा या पद्धतीने साजरा करतो, तसंच आम्ही कर्मचारी वर्ग साहेबांचा वाढदिवस हा स्वतः एक उद्दिष्ट ठेवून काम करतो. हे उद्दिष्ट ठेवत असताना गेले 4, 5 आणि 6, 5 तारखेला ईदीची सुट्टी असल्या कारणाने आम्ही आधीच टार्गेट घेतलं आणि 4 आणि 6 या 2 दिवसात साहेब आम्ही 12 कोटीच्या ठेवी जमा केल्या. 12 कोटी ही अमाऊंट म्हणजे खूप मोठी वाटेल तुम्हाला, पण खरोखर 50 शाखांच्या माध्यमातून हे आम्ही अचीव केलं. त्याचबरोबर प्रत्येक शाखेला 25 खात्यांचं टार्गेट दिलं आणि ती जवळजवळ 1,500 खाती आम्ही नव्याने सुरू केली. म्हणजे गेल्या 2 महिन्यात जवळजवळ 8,000 खाती आम्ही नव्याने RDच्या माध्यमातून सुरू केली. साहेब, हे करत असताना ज्यावेळी साहेबांना वाटत होतं की आपल्या कोकणात दुग्ध व्यवसायासाठी शेतकऱ्यांना चालना दिली पाहिजे, पण साहेबांनी संस्थेचा व्याप एवढा वाढवला आणि त्यातून आम्ही सर्व मंडळींनी विचार केला की साहेबांचं स्वप्न आपल्याला पुरं करावं लागेल आणि ह्या माध्यमातून आम्ही शेतीपूरक व्यवसायासाठी ज्यावेळी 20% शासनाने मान्य केलं की तुम्ही कर्जपुरवठा करू शकतो, त्यावेळी शेतकऱ्यांना आम्ही कर्जपुरवठा करण्याचं धोरण स्वीकारलं आणि त्या माध्यमातून आम्ही शेतीपूरक व्यवसायासाठी कर्ज वितरण सुरू केलं. हे करत असताना आमच्या लक्षात आलं की आपल्या कोकणात चांगल्या प्रतीचं, आपल्या जिल्ह्यात चांगल्या प्रतीचं दूध आहे आणि मग त्याच्यातनं वाशिष्ठीची निर्मिती झाली. वाशिष्ठीची निर्मिती करत असताना आज मितीपर्यंत आपण जवळजवळ 15,000 शेतकऱ्यांकडनं 50,000 लिटर दुधाचं कलेक्शन करतोय आणि दर 10 दिवसांनी त्यांना पेमेंट त्यांच्या खात्याला जमा करतोय, जसं आपण पश्चिम महाराष्ट्रात पाहतो. त्याचबरोबर आत्ता आपल्या जवळजवळ 73 शॉपी अख्ख्या राज्यभर आहेत, म्हणजे ज्या वितरण आपल्या दुग्धजन्य पदार्थाचं वितरण करतात. त्याचबरोबर 87 डिस्ट्रीब्युटर आणि 2174 रिटेलर, म्हणजे जवळजवळ अशा पद्धतीने 20,000 लोकांना उभं करण्याचं काम वाशिष्ठी डेअरीच्या माध्यमातून झालं आहे. त्याचबरोबर आपल्या इथल्या तरुणांना आणि महिलांना उभे करण्यासाठी एक दालन खुले केले आहे. जसं चिपळूण नागरी ही आपल्या कोकणाची अर्थवाहिनी आहे, त्याचप्रमाणे वाशिष्ठी डेअरी आपल्या कोकणाची जीवनवाहिनी आता इथे झालेली आहे. आता आपल्याकडे थोडा वेळ कमी आहे. मी साहेबांना विनंती करणार आहे की शिक्षण प्रसार आणि प्रचार हे आम्ही ऑलरेडी करतोय साहेब, पण तुमच्या माध्यमातून तुम्हाला आता महाराष्ट्र राज्य सहकार संघाचं अध्यक्षपद मिळालं आहे. आमची तुमच्याकडे विनंती राहणार आहे की तुम्ही आम्हाला त्यांना संधी द्यावी की शिक्षणाचा आणि प्रशिक्षणाचा प्रसार करता येईल. कोल्हापूरला सहकाराची पंढरी म्हटली जाते, पुण्याला शिक्षणाचं माहेरघर म्हटलं जातं, त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्र हा साखर कारखान्यांची ओळख दाखवतं. त्याचप्रमाणे साहेबांच्या माध्यमातून कोकणाला, चव्हाण साहेबांच्या माध्यमातून कोकणाला सहकाराची ओळख निर्माण झालेली आहे आणि हे काम पुढे नेण्याचं काम चिपळूण नागरी परिवार, यामध्ये चिपळूण नागरीचे कर्मचारी, समन्वयक, ठेवीदार, कर्जदार या सगळ्यांचा सहभाग राहणारच आहे आणि विश्वासाने हे काम आपण सगळ्यांनी पुढे न्यायचं आहे. सहकार म्हणजे विश्वाचा आभार आणि संस्था म्हणजे सामान्य माणसाचे हक्काचे ठिकाण. हे ठिकाण म्हणजे चिपळूण नागरी आहे.
मी जवळजवळ सगळाच विषय कव्हर केलेला आहे, फक्त आता सांपत्तिक स्थिती मी आता इथे सांगणार आहे. सर, साहेब, काल म्हणजे काल अखेरचे आकडे आहेत हे. संस्थेचं भाग भांडवल आहे 78 कोटी 98 लाख, संस्थेचा स्वनिधी आहे 177 कोटी, संस्थेच्या काल अखेरच्या ठेवी आहेत 1176 कोटी, कर्ज 1017 कोटी, गुंतवणुका 300 कोटी आणि नफा निव्वळ नफा शिल्लक 21 कोटी. अशी ही आपली संस्था आहे, आपली माणसं आणि आपली संस्था चिपळूण नागरी पतसंस्था. धन्यवाद.